चवदार हिरव्या वांग्याचं bharit. आज आपण छान हिरव्या वांग्याचं bharit बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारची हिरवीगार वांगी हवी आहे. ही वांगी खूप कवळी आहेत. कवळ्या वांग्याचं bharit हे खूप छान लागते. झणझणीत हिरवं वांग्याचं bharit बनवण्यासाठी आपल्याला या वांग्यांना छान चुलीवर खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी वांग्यांना आपल्याला 10 मिनिट चुलीवर भाजून घ्यायचे आहेत. भाजण्या अगोदर वांगे छान धुवून घ्यायचे आहेत आणि मग भाजायचे आहेत. भाजलेली वांगी त्याची आपल्याला आता साल काढून घ्यायची आहे. वरची साल व्यवस्थित सर्व काढून घेऊन बाऊलमध्ये वांग्यातील आतील सर्व भाग स्वच्छ करून घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे ठेवायचा आहे. आता कढाईमध्ये आपल्याला जिरे, मोहरी, शेंगदाणे, लसूण घालून छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यात लसणाच्या कळ्यासुद्धा टाकायच्या आहेत. त्यानंतर कांदा टाकून त्यालाही खमंग भाजून घ्यायचा आहे. टमाटर आणि कोथिंबीर टाकून हे सर्व जिन्नस आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं मीठ, तिखट, धना पावडर, जिरा पावडर ॲड करायचं आहे. आता हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. हे परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भाजलेल्या वांग्याचा पल्प टाकायचा आहे आणि या पल्पलासुद्धा व्यवस्थित ॲड करून छान भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भरिताचा रंग बदललेला आहे आणि हे bharit छान 5 मिनिट अशाच प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपण या भरिताला थोडा वेळ झाकून ठेवूया. अशा प्रकारे आपलं खमंग चवदार हिरव्या वांग्याचं bharit तयार आहे. हे तुम्ही पोळी, भाकर यासोबत सर्व करू शकता. मी बाजरीच्या भाकरसोबत हे bharit सर्व केलेलं आहे आणि याचा रंगही सुद्धा छान आलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला सांगा.